नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. फॉर्च्युनरचं मैदान मित्रांनो चांगल्या अशा आयोजनात पार पडलं. आता प्रेक्षकांना आतुरता आहे ती किनेकरांचे मानाचं महाराष्ट्र केसरी मैदान उद्या बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी मित्रांनो हे मैदान संपन्न होतं. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी आपल्या 100% दिसतील, कारण जुना आणि पारंपरिक ऐतिहासिक मैदान आहे. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस, लखन, मथुर, बकासूर, साई अशा टॉपच्या नंदीने मित्रांनो फॉर्च्युनरचं मैदान गाजवलं आणि आत्ता आलं आहे ते किनईकरांचं मैदान. या मैदानातील मित्रांनो एक 100% फिक्स पायरा आणि काही संभावित टॉप पैरे व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो या मैदानातील पहिलाच 100% फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय, हेमंत शेठ फुलोरे दोरली यांचा पुसेगाव हिंदकेसरी महान भारत केसरी हारद्या आणि त्याच्यासोबत आपलं दिसणार आहे सेमीचा बादशाह मानगरकरांचा वादल. हा पायरा मित्रांनो 100% फिक्स झाला आहे, टॉपचं नियोजन केलं आहे आणि ही जोडी उद्या किनईच्या मैदानात आपला पलताना दिसेल. जेव्हा जेव्हा हा जोड पडला आहे तेव्हा तेव्हा हा जोड गुलालात राहिला आहे, टॉप पळतो मित्रांनो. मागे जे आता गुळांचे मैदान झालं त्या मैदानात देखील मित्रांनो 2 नंबरची मानकरी ही जोडी ठरली होती, त्याच्यामुळे या जोडीला तुफान स्पीड आहे आणि पुन्हा एकदा हीच जोडी उद्या पळताना दिसणार आहे. पुढील संभावित पायऱ्या तुम्ही बघताय संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा साई आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो अमित शेठ भादले यांचा चालू सीझनचा बादशाह चिमण्या. चिमण्या आणि साई मित्रांनो मोठ्या मोठ्या मैदानात हात जोड आपला पळताना दिसतो. या आधीचे सुद्धा तुम्ही मैदान बघाल, साई आणि चिमण्या हे नियोजन असतंच, त्याच्यामुळे या किनईच्या मैदानात देखील हात जोड आपला पळताना दिसण्याची शक्यता आहे. साई आणि चिमण्या तुफान असं स्पीड आहे आणि या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं, त्याच्यामुळे कदाचित हात जोड उद्या आपला पळताना दिसू शकतो. पुढील संभवत आणि टॉपचं पायऱ्या तुम्ही बघताय बाळासाहेब माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो शनी शिंगापूरकरांचा चित्र्या. टॉप जोडी आहे मित्रांनो. जेव्हा जेव्हा हा जोड एकत्र आलाय तेव्हा तेव्हा जोडीने मैदानात गाजवलेत. फॉर्च्युनर मैदानात राजाची गटालाच हार झाली, परंतु येणाऱ्या किनईच्या मैदानात जर हा जोड पडला तर खूप टॉप जोडी पळते आणि मागच्या 2-3 मैदानात ओपनच्या मैदानात हाच जोड आपला पळताना दिसतोय, त्याच्यामुळे कदाचित हाच A1 जोड चित्रे आणि राजा हाच जोड आपला येणाऱ्या आगामी उद्याच्या मैदानात दिसू शकतो. पुढील A1 जोड तुम्ही बघताय, ज्या नंदीने अखंड महाराष्ट्राला युवा पिढीला बैलगाडी क्षेत्राचा वेड लावला असा सुंदर बॉस आणि त्याच्यासोबत दिसू शकतो मल्हार. मल्हार आणि सुंदर बॉस ही A1 जोडी मित्रांनो आपल्या या किनईच्या मैदानात दिसू शकते आणि टॉपचं मैदान आहे, जुनं पारंपरिक मैदान आहे, त्याच्यामुळे उद्या बॉस येईल असं वाटतंय. बघूया कारण मोठ्या मोठ्या मैदानात तात्या बॉसला घेऊनच येतात, त्याच्यामुळे बॉस आणि मल्हार ही A1 जोडी आपला उद्या दिसू शकते. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अमित बादले यांचा घरचा साज, चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा वादळ आणि त्याच्यासोबत दिसू शकतो 1 BHK फ्लॅटचा मानकरी कळंबीचा शंभू. वादळ आणि चिमण्या हा घरचा साज मित्रांनो आपल्या पलताना दिसला. या जोडीने एक नंबर देखील केला आहे, टॉप जोडी पळते. परंतु किनईच्या मैदानात शंभू आणि वादळ हा सुद्धा घरचा साज पळताना दिसू शकतो. टॉपचा स्पीड लागेल, कारण शंभूसुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे मित्रांनो. फॉर्च्युनर मैदानामध्ये शंभू वर्सेस बुलढाणा एक्सप्रेस बाबा एक मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटली होती. त्या लढतीत शंभूने बाजी मारली होती. येणाऱ्या किनईच्या मैदानात वादळ आणि शंभू हा घरचा साज आपला दिसू शकतो. आणि चिमण्या आणि साई मित्रांनो हा एक संभावित पायरा आधीच सांगितला आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो चालू सीझनचा बादशाह, पब्लिकचा भिताड म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा वाटेगावकरांचा बादल. मित्रांनो हा A1 जोड आपला या किनईच्या मैदानात दिसू शकतो. अपरिचित जोडी आहे. फॉर्च्युनर मैदानात मित्रांनो भावाभावांची लढत झाली होती, मथुर विरुद्ध सर्जा. या लढतीत सर्जाची हार झाली होती, परंतु मथुर आणि सर्जा भाऊ भाऊ दोन्ही नंदी जबरदस्त पाळले होते, लढत बघायला मिळाली होती. आणि येणाऱ्या आगामी काळात मथुर आणि सर्जा हा सुद्धा जोड एका जोट्यात आपल्याला लवकरच दिसेल. परंतु या किनईच्या मैदानामध्ये सर्जा आणि वाटेगाव बादल ही A1 जोडी आपल्याला नक्कीच दिसू शकते. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय शॉटगन मेहरबान, शॉटगन मेहरबान आणि घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा ही सुद्धा मित्रांनो A1 जोडी आपल्या या मैदानात दिसू शकते. मित्रांनो मुंबई बिनजोडसुद्धा चालू झाले आहेत, त्याच्यामुळे मेहरबान आणि सर्जा हे नंदी मित्रांनो आपलं या किनईच्या मैदानात दिसतील की नाही माहिती नाही, परंतु लवकरच हा पायरा मित्रांनो आपला दिसेल. तुफान असा स्पीड आहे दोन्ही नंदींना. फॉर्च्युनर मैदानामध्ये थोडक्यात हार झाली होती, गाडी फॉल झाल्यामुळे निकाल भेटला नव्हता, नाहीतर घोटकरांच्या सर्जाची आणि कंदूरच्या राजाची जोडी जबरदस्त पाळली होती. हा सुद्धा मित्रांनो एक अंदाजे पायरा सांगितला आहे, मेहरबान आणि घोटकरांचा सर्जा. पुढील मित्रांनो एक संभावित पायरा सांगतो, पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि जगदीश बापू शिंदे आणि ओमकारदा यांचा सोन्या 2211 हा सुद्धा A1 जोड आपल्या या मैदानात पळताना दिसू शकतो. कॉकटेल आणि सर्जाची मित्रांनो राहुलबाईंच्या सर्जाची फॉर्च्युनर मैदानात हार झाली होती, परंतु नक्कीच दोन्ही नंदी कमबॅक करतील आणि या आगामी मैदानामध्ये किनईच्या मैदानात सोन्या 2211 आणि कॉकटेल हा सुद्धा A1 जोड आपला दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो पुढील एक पायरा सांगतो, साखरवाडीचा बावऱ्या आणि हारण्या सातेवाडी मैदानातील गुलाल ज्या जोडीने घेतला होता, चतुर्थ क्रमांक केला होता, हा सुद्धा जोड या किनई मैदानात आपला दिसू शकतो. आणि मित्रांनो ही जोडी सध्या सारखीच आपला पलताना दिसते मैदानामध्ये, त्याच्यामुळे साखरवाडी बावऱ्या आणि हारण्या हा सुद्धा A1 जोड आपला पलताना दिसू शकतो.
त्याच्यानंतर एम नानांचा राजा, एम नानांचा राजा आणि उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन, अर्जुन आणि राजा हा सुद्धा मित्रांनो एवन जोड आपल्या किन्हईच्या मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर पुढील मित्रांनो एक पायरा सांगतो, अपशिंगेकरांचा चित्र्या आणि घाणंदकरांचा बाब्या, अपशिंगेकरांचा चित्र्या आणि घाण्यांचा बाब्या हा सुद्धा एक अंदाजे पायरा मित्रांनो आपल्या या मैदानात पळताना दिसू शकतो. तुफान असं स्पीड लागेल मित्रांनो यासुद्धा गाडीला. त्याच्यानंतर शाकीरभाईंचा राजा, ज्याची नवीन खरेदी झाली आहे मित्रांनो, राजा आणि पृथ्वीराजदादा खुटवड यांचा बायजा हा सुद्धा मित्रांनो एक टॉपचा पायरा आपल्या या किन्हईच्या मैदानात दिसू शकतो. सर्व मित्रांनो टॉपचे नंदी येतील आपलं, कारण जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. शाकीरभाईंचा राजा आणि पृथ्वीराज खुटवड यांचा बायजा हा सुद्धा मित्रांनो एक टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो पुढील आणि शेवटचा पायरा सांगतो, अखंड महाराष्ट्राचा लाडका बारा केसरी बकासूर नक्की कोणासोबत दिसू शकतो? तर मित्रांनो बकासूर आणि कारुंडेचे आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या मित्रांनो हा सुद्धा जोड आपल्याला या मैदानात दिसू शकतो. तुफानाचा स्पीड लागतो मित्रांनो यासुद्धा जोडीला, टॉपचा स्पीड आहे, त्याच्यामुळे हा जोड आपल्याला या येणाऱ्या किन्हईच्या उद्याच्या मैदानात नक्कीच दिसू शकतो. बकासूरने टॉपचा कमबॅक केला होता मित्रांनो. खूप खूप मित्रांनो बकासूर विरुद्ध प्रश्न उठवते होते, परंतु त्या प्रश्नांना उत्तर दिले ते बकासूरने. चिक्या आणि बकासूर भावाभावांची जोडी एकाच सीमेत लागली होती, परंतु भाऊभाऊ आहेत. कदाचित किन्हईच्या मैदानात किंवा येणाऱ्या वडकी मैदानात देखील चिक्या आणि बकासूर हा जोड आपल्याला दिसू शकतो. उद्याच्या मैदानात देखील मित्रांनो अंदाजे पायऱ्या सांगितलं आहे चिक्या आणि बकासूर. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच टॉप अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. पहिला मित्रांनो पायरा सांगितला होता हरण्या 722 आणि मानगर वादल हा 100% फिक्स पायरा आहे, बाकीचे पायरे संभावित आहेत. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.